नमस्कार मित्रांनो, 10 मेला आपली फॉरेस्टची मेन्स आहे. त्या मेन्स करता आपल्याला जो टायमिंग आहे तो टाइम खूप कमी आहे. त्याकरता आपल्याला जे काही ऑप्शनल निवडायचे आहेत, मी BOTANY आणि ZOOLOGY बद्दल बोलतोय, जे काही ऑप्शनल निवडायचे आहेत ते ऑप्शनल निवडताना तुम्ही थोडंसं व्यवस्थित पद्धतीने कॉशियसली तुम्ही ते निवडायला पाहिजे. निवडताना अशा पद्धतीचे ऑप्शनल निवडा जे की सिलेबस ओव्हरलॅपिंग असेल. ओव्हरलॅपिंगमध्ये BOTANY आणि ZOOLOGY आहे, त्याच्यामध्ये 6 टॉपिक असे आहेत ते एकमेकावर ओव्हरलॅप आहेत. फक्त इथं ॲनिमल्स रिलेटेड आहेत, इथं प्लांट्स रिलेटेड आहेत, पण टॉपिक सेम आहेत. आता ते जे काही सेम टॉपिक आहेत ते निवडल्यानंतर कशा पद्धतीने तुम्ही प्रिपरेशन करू शकता. आता 2 ऑप्शनल निवडायचे आहेत. आता सपोज हा BOTANY आहे, BOTANYमध्ये एकूण तुम्हाला 10 टॉपिक दिलेले आहे. ZOOLOGY आहे, या ZOOLOGYमध्ये तुम्हाला एकूण 12 टॉपिक दिलेले आहेत. आता ह्या तुम्हाला सांगितलं की काय आहे, याच्यामधले जे काही 6 टॉपिक आहेत हे ओव्हरलॅप आहेत, म्हणजे काय आहे इथं बी तुम्हाला ते पाहायला मिळतील. म्हणजे एकूण किती आहेत, एकूण जे 22 टॉपिक आहेत, 22 टॉपिक पैकी तुम्हाला किती करायचे आहेत, हे 10 आणि हे 6, म्हणजे 16 टॉपिक तुम्हाला करून तुम्ही पूर्ण 2 ऑप्शनल संपवू शकता. मग अशा पद्धतीचे ऑप्शनल तुम्ही घ्यायचे आहेत. त्याचमध्ये तुम्हाला BOTANY आणि AGRICULTURE पण आहेत. AGRICULTUREचे 5 ते 6 टॉपिक तुम्ही ॲज it is तुम्हाला इथं पण आहेत तिथं पण आहेत. म्हणजे काय आहे, तुम्ही काय करू शकता, जे ओव्हरलॅप असणारे जे काही टॉपिक आहेत, म्हणजे तुम्ही ऑप्शनल निवडताना या पद्धतीने निवडले पाहिजे. एक तर ZOOLOGY BOTANY combination घेऊ शकता, किंवा जर ज्याचं AGRICULTURE बॅकग्राऊंड आहे त्यांनी AGRICULTURE आणि BOTANY घेतला पाहिजे, कारण सिलेबस सेम आहे. त्याच्यामुळे तुम्ही निवडताना या पद्धतीने निवडलं पाहिजे. त्याच्याकरता तुम्ही हे जे कॅल्क्युलेशन आहे, हे कॅल्क्युलेशन डोक्यात ठेवून तुम्ही जर केलं तर तुम्हाला सहज सोपं होऊन जातं, कारण टायमिंग कमी आहे आणि या कमी टायमामध्ये हे तुम्हाला सॉल्व्ह करायच्या आहेत गोष्टी. ठीक आहे, लिहायचं, आन्सर रायटिंग करायची आहे, आन्सर रायटिंग प्रॅक्टिस पण बरीच सारी त्यामध्ये करायची आहे. आता हे ओव्हरलॅपिंग टॉपिक आहेत. सेल बायोलॉजी इथं पण आहे, तिथं पण आहे, इकोलॉजी आहे, फिजिओलॉजी आहे, बायोकेमिस्ट्री आहे, जेनेटिक्स आहे, इव्होल्युशन आहे. हे टॉपिक ओव्हरलॅप्ड आहेत. फक्त फिजिओलॉजी आणि बायोकेमिस्ट्री हे जे टॉपिक आहेत इथे ते प्लांट्स रिलेटेड आहे, इथे ॲनिमल्स रिलेटेड आहे, हा डिफरन्स आहे. सोबतच हे जे टॉपिक आहेत हे तुम्हाला AGRICULTURE मध्ये पण पाहायला मिळतात. मग ज्याचं AGRICULTURE बॅकग्राऊंड आहे त्यांनी BOTANY घेतला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि ज्यांनी ZOOLOGY घेतलेला आहे आणि BOTANY आहे, ज्याचं AGRICULTURE बॅकग्राऊंड नाही त्यांनी ZOOLOGY आणि BOTANY घेतला पाहिजे. म्हणजे सिम्पल सांगायचा अर्थ एवढाच आहे की तुम्हाला दोन ऑप्शनल पैकी दोन ऑप्शनल करायचे असेल तर तुम्हाला एकच ऑप्शनल, दोन्हीचा मिळून एक किंवा दीड ऑप्शनल होईल, 1.5 ऑप्शनल होईल, इतकंच तुमचा सिलेबस कमी होऊन जातो. म्हणजे काय आहे, दोन दोन वेळेस ते टॉपिक आलेले आहेत, त्याच्यामुळे काय आहे निवडताना अशा पद्धतीचे ऑप्शनल तुम्ही निवडले पाहिजे. ठीक आहे. आता त्याच्यानंतर हा जो सिलेबस आहे हा ZOOLOGYचा आणि BOTANYचा सिलेबस दिलेला आहे. याच्यामध्ये सेल बायोलॉजी आहे, इकोलॉजी आहे, इथं सेल बायोलॉजी आहे, इथे इकोलॉजी आहे, इथं बायोकेमिस्ट्री आहे, इथं फिजिओलॉजी बायोकेमिस्ट्री आहे, इथं फिजिओलॉजी आहे, जेनेटिक्स आहे, इथं जेनेटिक्स आहे, है ना, इव्होल्युशन आहे, इथं पण इव्होल्युशन आहे. म्हणजे हा जो काही सिलेबस आहे हा सिलेबस काय आहे तुम्हाला ओव्हरलॅप तिथं पाहायला मिळतो. इथं पण तोच सिलेबस तुम्हाला बायोकेमिस्ट्री, जेनेटिक्स आणि सिलेबस, म्हणजे काय ओव्हरलॅप झालेला सिलेबस तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल, त्याच्याकरता तुम्ही हे केलं पाहिजे, है ना. मग हे जे टॉपिक आहे अशा पद्धतीचे तुम्ही ऑप्शन निवडले पाहिजे. Thank you, धन्यवाद.